या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सातारा जिल्ह्यातील शाहूपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या एका शाळेतील विद्यार्थिनीला एकतर्फी प्रेम करणाऱ्या अल्पवयीन मुलाकडून हातात चाकू घेऊन मुलीला माझ्याशी बोल असं म्हणत सर्वांसमोर धमकावत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानं पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीच्या संरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. अरिहंत वाघमोरे या अल्पवयीन मुलांनी शाळेतील बसमधून उतरून घराकडे निघालेल्या मुलीवर अचानकपणे हातात चाकू घेऊन मुलीला माझ्याशी बोल नाहीतर असं म्हणत हातातील चाकू घेऊन सर्वांना धमकावत होता. कोणी पुढे आल्यास काही खरं नाही असं धमकावल्यानं उपस्थितांमधून कुणीही पुढे येण्यास तयार नव्हता. या घटनेची माहिती येथील नागरिकांनी पोलिसांना कळवली. इतक्यात या ठिकाणी याची परिस्थिती पाहून एका पोलिसांनी अत्यंत कुशलतेनं या अल्पवयीन मुलावर झडप घालून त्या मुलापासून मुलीला वेगळं केलं. यानंतर या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी मुलाची यथेच्छ धुलाई करून पोलिसांच्या स्वाधीन केलं. या घटनेनंतर सातारा पोलीस आयुक्तांनी पत्रकारांना माहिती दिली.
नाही, याच्यामध्ये अ, करंजे या गावात पोस्ट शाहूपुरी हद्दीत अ, एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती, तिच्या अ, स्कूल बसमधनं ते उतरले असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे, तो अठरा वर्ष कंप्लीट केले त्यांनी जस्ट आणि तो स्वतः शिकतो कुठेतरी बारावीला. तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं. त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर, एकतर्फी प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून अ, तिला अबडक्शन केलं होतं, धमकी देत होता. मग अ, तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं, स्थानिक आणि पोलीस आले आणि त्याला ओव्हरपॉवर करून अटक करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही या अ, व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध, आर्यन वाघमारे विरुद्ध वाघमारे विरुद्ध अ, पोक्सो, कारण ती मुलगी अठरा वर्ष छोटी आहे, अबडक्शन, विनयभंग, हत्यार कायदा, अ, अ, जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची अ, कलमं लावून अ, गुन्हा दाखल करत आहोत. पोस्ट शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
साहेब, अ, याच्यामध्ये अ, कोण कोण जखमी झालेले आहे घटनेमध्ये?
आणि त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं आहे, अ, जे नंतर ज्याला ओव्हरपॉवर करताना त्यांना इकडे चाकू होता तो पकडताना.
मुलीला?
नाही, मुलीला काय लागलेलं नाही.
सर, याआधी अ, त्या मुलीला काही त्रास दिला गेला होता, त्याच्या अनुषंगाने काही आधी तक्रार दाखल आहे?
अ, तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही. म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती हो, ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे. परंतु ते बघायला पाहिजे की अ, आधी काही तक्रार पण अशी तो धमकी देतोय का काय अशा प्रकारची तक्रार नव्हती.
सर, अशी माहिती आहे की अ, ह्या मुलीने ह्या अगोदरही अ, सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती. मात्र हं.
सातारा शहर ओके, नाही, हे शाहूपुरीत घडलंय. सातारा शहर
घटना आत्ताची शाहूपुरीतली आहे, मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी काही शाळा आहे ना, त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली होती.
नाही, मग मी ती इन्क्वायरी करतो, पण सातारा शहरचं मला माहिती नाही. शाहूपुरीमध्ये घटना आहे. सातारा शहरमध्ये शाळा असेल तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे, त्याची इन्क्वायरी करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.